आपल्या शिवपुराण कथांच्या कार्यक्रमामुळे चर्चित चर्चेत आलेले प्रदीप मिश्रा यांचा महाशिवपुराणाचा कार्यक्रम पंढरपुरात होणार आहे. पंचवीस ते एकतीस डिसेंबरच्या दरम्यान याचं आयोजन केलं जाणार आहे. विशेष म्हणजे यावेळी राधाकृष्ण महाराजांचा रथोत्सव सुद्धा असणार आहे. त्यावेळी दहा लाख भाविक पंढरपुरात येण्याची शक्यता आहे.
डिसेंबर दोन हजार तेवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत पंढरपूरमध्ये प्रदीप मिश्रा यांची शिवपुराण कथा व राधाकृष्ण महाराजांचा रसमहोत्सव पंढरपूरमध्ये पार पडतोय आणि या दोन सप्ताहामध्ये जवळपास दहा लाख भाविक पंढरपूरमध्ये दाखल होतील असा प्रशासनाचा अंदाज आहे. दर्शन रांगेमध्ये सुद्धा दहा लाख भाविक येतील असा प्रशासनाचा अंदाज अंदाज असल्यामुळे मंदिर समिती सध्या आता आपल्याला सज्ज झालेली पाहायला मिळते. खरं तर बघायला गेलं तर आषाढी यात्रेप्रमाणे जसे पत्राशेड उभा केले जातात त्याचप्रमाणे आता गोपाळपूर येथील दर्शन रांगेमध्ये पत्राशेड उभारण्याचं काम आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि या एकंदरीतच दर्शन रांगेमध्ये भाविकांना ऊन वारा पाऊस लागू नये यासाठी आता हे दहा पत्राशेड उभा करण्यात आलेले आहेत. दोन सप्ताहामध्ये होणाऱ्या दहा लाख भाविक दाखल होतानाचा आपल्याला दाखल होणार असल्याचा प्रशासनाचा अंदाज आहे. त्यामुळे आता मंदिर प्रशासनसुद्धा आता आपल्याला सज्ज झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. दहा लाख भाविक येणार असल्यामुळे आता मंदिर प्रशासनाने तयारी सुरू केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. माऊली डांगे, pudhari news, पंढरपूर.